विधीविहान टोकन यंत्रामध्ये आपल्याला 6 इंचापासून एका फुटापर्यंतचं अंतर कमी ॲडजस्टमेंट करण्यासाठी आपल्याला 5 प्रकारच्या प्लेटा दिलेल्या आहेत. ही जी 10 नंबरची प्लेट आहे 7 इंचाची आहे. ही जी 9 नंबरची आहे हिच्यात 7.5 इंचाचे अंतर आहे. ही जी 8 नंबरची आहे हिच्यात 8.3 म्हणजे 8.25 इंच आहे. आणि ही जी 7 नंबरची प्लेट आहे ही 9.5 इंचाची आहे. आणि ही 6 नंबरची जी प्लेट आहे 11 इंचाची आहे. जर आपल्याला दोन बियाण्यामध्ये अंतर 6 इंचापेक्षा जर जास्त करायचं असलं, समजा आपल्याला जर 7.5 इंचा अंतर करायचं असलं तर हे 7.5 इंचाची जी प्लेट आहे हे आपल्याला दोन माऊथच्या मध्ये टाकायची आहे. म्हणजे याचं जे अंतर आहे हे 7.5 इंच होईल. तर हे याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी ओपन आणि ॲडजस्टेबल, ओपन आणि ॲडजस्टेबल असं लिहिलेलं आहे. तो ओपनच्या वरचा जो ॲरो आहे याच्या वरची जी लाल कलरची कॅप आहे हे आपल्याला काढायची आहे. हे स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने आपण काढून घेऊ. हे वरची कॅप काढल्याच्या नंतर याच्या खाली 2 स्क्रू आहेत. हे 2 स्क्रू आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे 2 स्क्रू आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे काढल्याच्या नंतर हा जो माउथ आहे हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे संपूर्ण माउथ असे पूर्ण पुढे सरकून काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण लोटून काढून घ्यायचे आहेत. हे जे आहे हे असे पूर्ण ताकद लावायचं काम नाही, अतिशय सॉफ्ट पद्धतीने हे निघतात, कुठल्याही प्रकारची अडचण येतच नाही. फक्त हे जे आहे माउथ पूर्ण पुढे लोटून द्यायचं, नंतर हे काढून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व माउथ काढून घ्यायचे. नंतर शेवटचा जो माउथ आहे हा ॲडजस्टेबलच्या वरचा जो माउथ आहे हा राहतो, याच्या वरची पण कॅप आपल्याला काढून घ्यायची आहे. हे काढल्याच्या नंतर याच्या खाली 2 स्क्रू आहेत, हे 2 स्क्रूसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ॲडजस्टेबलचे स्क्रू काढल्याच्या नंतर आपल्याला हा जो माउथ आहे हा थोडा किंचित पुढे ढकलायचा आहे. हा ढकलल्याच्या नंतर आपल्याला 7.5 इंचाचं अंतर करायचं आहे. तर 7.5 इंचाची 9 नंबरची प्लेट आहे. ही प्लेट जी आहे या प्लेटमध्ये 2 बाजू आहेत, इकडच्या साईडनं ए आहे आणि इकडच्या साईडनं बी आहे. मशीनच्या ॲडजस्टेबलच्या वरती ए लिहिलेलं आहे आणि बॉक्सच्या बाजूने बी लिहिलेलं आहे. तर एची साईड ए कोण आणि बीची साईड बी कोण अशा प्रकारे आपल्याला हे बसवून घ्यायचं आहे.
यामध्ये लक्षात ठेवायसारखं एकच आहे की हे जे आपण माउथ शेवटचे स्क्रू काढल्यामुळे ह्या ज्या दोन बाजू आहेत ह्या अशा मागे पुढे होतात, तर आपल्याला हे फक्त स्क्रूच्या होलवर होल आपल्याला हे मॅच करायचे आहे. हे मॅच करून आपल्याला इथं हे दोन स्क्रू आपल्याला आधी टाईट करून घ्यायचे आहे ॲडजस्टेबलच्या वरती. ही जी 7.5 इंचाची प्लेट आहे हे आपल्याला इथं फिट करायची. नंतर समोर एक माउथ आपल्याला आपण जो ढकललेला आहे तो तिथं ॲडजस्ट करून घ्यायचा आहे समोर. आता एक तर प्लेट झाली, इथं माउथ झाला, आता या ठिकाणी आपल्याला प्लेट पाहिजे. तर प्लेट पण जी आहे ती एची बाजू एकूण आणि बीची बाजू बीकून असे आपल्याला बसवायची आहे. ही जी प्लेट आहे आपण ओपनच्या ठिकाणाहूनच इथून बसवायची आहे. माउथसुद्धा आपल्याला इथूनच बसवायचे आहेत आणि पुढे ढकलत न्यायचे आहेत. बस अशा प्रकारे हे माउथ इथं बसवायचे आहेत. एक प्लेट झालं, एक माउथ झाला, एक प्लेट झाली, एक माउथ झाला. त्याच्यानंतर हे डबल आपल्याला हे प्लेट टाकायची आहे आणि असे पुढे ढकलत न्यायचे आहे. अशा प्रकारे पूर्ण सेटिंग आपल्याला हे करून घ्यायची आहे. आपल्याला हे पूर्ण सेटिंग करायची आहे. त्याच्यानंतर शेवटचा जो माउथ आहे हा इथं असा बसवून घ्यायचा आहे आणि जे दोन स्क्रू काढलेले होते आपण आधीचे ते आपल्याला फिट करून घ्यायचे आहेत. पूर्ण स्क्रू टाईट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपले वरची जी कॅप आहे हे आपल्याला इथं बसवून घ्यायची आहे आणि ही पण अशी ॲडजस्टेबलच्या वरची बसवून घ्यायची आहे. यामध्ये आपण काय केलं, 7.5 फुटाचं अंतर केलं, 9 नंबरची प्लेट टाकली. त्यामुळे या 7.5 इंचाची प्लेट लावल्यामुळे आपण तिचा जो नंबर होता तिच्यावरती 9 होता, म्हणजे आपले जे हे पूर्ण माउथ आहे हे 9 बसले आणि आपले 3 हे माउथ हे शिल्लक राहिलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला जर आपण 7 इंचाचं जर आपण सेटिंग केली म्हणजे हा 10 नंबर आहे, हे जर प्लेट लावली तर याचे 10 माउथ बसतील, 8 नंबरची प्लेट लावली तर 8 बसतील, 7 नंबरची लावली तर 7 बसतील आणि 6 नंबरची लावली तर 6 बसतील.